डाउनलोड केलं नसेल तर ते नक्की करा. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन M P S C tricks by Ajay Kumar या नावानं आपला अँड्रॉइड ॲप आहे, ते अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सध्या आपला आधुनिक भारताचा इतिहास यावर डिटेलमध्ये असणारा कोर्स लॉन्च झालेला आहे आणि या कोर्समध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कव्हर केले. प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरांची सिरीज आहे आणि हे नऊशे प्रश्न आहेत त्यामध्ये तुम्हाला, ठीक आहे. सरावासाठी तीनशे असे एकूण बाराशे प्रश्न त्यामध्ये पाहायला मिळतील. आणि या कोर्सची फी दोनशे एकोणपन्नास म्हटले, पण तिथं सध्या डिस्काउंट ऑफर आहे. इथं या कोर्सची फी फक्त दोनशे एकोणीस रुपये आहे. तुम्ही ते लेक्चर एकदा कोर्स जॉईन केल्यानंतर ते लेक्चर किती वेळा पाहू शकता, अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. त्यासाठी तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक देतोय, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन.
आजचा आपला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे एकोणीसशे बत्तीसमध्ये भारतात पहिल्यांदा टाटा एअरलाइन्स या विमान कंपनीची स्थापना डॅश डॅश यांनी केली. ऑप्शन आहेत तुम्हाला जहांगीर जमशेदजी टाटा, जहांगीरजी टाटा, प्रेमचंद चा टाटा आणि नानकजी कासवजी असं ऑप्शन दिलेलं आहे. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, जहांगीरजी टाटा. कारण भारतातील पहिला वैमानिक परवाना हा जहांगीरजी टाटा यांना मिळालेला होता. त्यांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये मुंबई कराची मुंबई दरम्यान जे आर डी टाटा यांनी, ओके, म्हणजे तुमचं उत्तर असणार आहे जहांगीरजी टाटा हे तुमचं करेक्ट एअरलाइन्स, कारण तुम्हाला विचारलं आहे टाटा एअरलाइन्स. ठीक आहे, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकोणीसशे बत्तीसमध्ये मग तो दिलेला घटक होता. ठीक आहे, सिम्पलचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, विधान बघा काय म्हणतंय, अभिनव भारत या संघटनेच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधानं बरोबर आहेत ते ओळखा. अभिनव भारत या संघटनेच्या बाबतीमध्ये पहिलं विधान म्हटलंय यंग इटली या संघटनेच्या धर्तीवर एकोणीसशे चार मध्ये स्थापना, बरोबर आहे का? हे विधान बरोबर आहे. कोठुरू येथील बर्वेवाडा हे संघटनेचे शस्त्रागार होते. कोठुरू बर्वेवाडा संघटनेचे शस्त्रागार हे सुद्धा बरोबर आहे. अभिनव भारतच्या सदस्यांना दांडपट्टा शिकवण्याचे काम इब्राहिम बाई करत, पुस्तकातलं आहे असं वाक्य बरोबर आहे. नाशिक हे अभिनव भारतचे केंद्र होते, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे दिलेल्या विधानापैकी सर्व विधानं तुमची बरोबर आहे. तुम्हाला असं विचारलं, आता एक लक्ष लक्षात घ्या, अभिनव भारत ही संघटना कोण या अगोदर कोणतं नाव होतं, म्हणजे कोणत्या संघटनेचं नाव बदलून अभिनव भारत असे संघटना ठेवण्यात आलं, तर त्याची हिस्ट्री जाते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संदर्भात. अठराशे नव्याण्णवला अठराशे नव्याण्णवला नाशिक या ठिकाणी मित्रमेळा या नावाची एक संघटना स्थापन झाली होती. मित्रमेळा या नावाची संघटना गुप्त संघटना होती. याचं नामकरण एकोणीसशे चार मध्ये करण्यात आलं, ती म्हणजे अभिनव भारत. ते म्हणजे काय? अभिनव भारत. तर ह्या अभिनव भारतच्या संघटनेची उद्दिष्ट काय होती, तर परदेशातल्या सैनिकांमध्ये परदे परदेशातली शस्त्र आहेत ना तर ती खरेदी करायची, गुप्तपणे भारतात पाठवणं, भारतीय सैनिकांमध्ये ब्रिटिश सत्तेविरुद्ध प्रचार करणं, गनिमी काव्यानं लढा चालवणं, स्वदेशी राष्ट्रीय शिक्षण किंवा बहिष्कार यासाठी याद्वारे लोकमत तयार करणं अशी उद्दिष्ट ह्या अभिनव भारत संघटनेची होती. म्हणजे दिलेल्या विधानापैकी कोणतं चुकी बरोबर आहे तर तुमची सर्वच्या सर्व विधानं बरोबर आहेत. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकरणामध्ये लोकमान्य टिळक व आगरकरांना एकत्र तुरुंगवास भोगावा लागला होता? म्हणजे लोकमान्य टिळक आणि आगरकरांना एकत्र तुरुंगवास भोगावा लागला कोणत्या प्रकरणामध्ये? मुंबईच्या गिरणी कामगारांचा संप, बर्वे प्रकरण, रँड हत्या प्रकरण का पंचहौद प्रकरण? तर याचं तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर प्रकरण कोणतं होतं तर बर्वे प्रकरण होतं. म्हणजे फक्त ब बरोबर कुठे येतं, पर्याय क्रमांक तीन मध्ये येतं, म्हणून तुमचं हे काय असणार आहे, अचूक उत्तर असणार आहे बर्वे प्रकरण. आता लक्षात घ्या, बर्वे प्रकरण काय होतं तर जे कोल्हापूरचे छत्रपती होते, कोल्हापूरचे छत्रपती होते चौथे शिवाजी, ठीक आहे, छत कोल्हापूरचे छत्रपती चौथे शिवाजी, ठीक आहे, चौथे शिवाजी यांचा यांचा ओके यांचे जे दिवाण होते त्यांचं नाव होतं बर्वे. हां, यांचे जे दिवाण होते ना, दिवाण दिवाण त्यांचं नाव होतं बर्वे, ठीक आहे. आता हे काय करत होते बर्वे, दिवाण बर्वे, तर हे चौथे शिवाजी जे छत्रपती होते ना तर त्यांचा छळ करत होते आणि त्या लहान असल्यामुळे, ठीक आहे. त्याविरुद्ध टिळक आणि आगरकरांनी काय सुरुवात केली मग, तर त्यांची जी पत्र होती म्हणजे केसरी आणि मराठा, केसरी आणि मराठा ही पत्र त्यांनी सुरू केलेली होती, ठीक आहे. या पत्रामधून त्यांनी काय केलं तर याच्यामधून या गोष्टीबाबतचा आवाज उठवला दिवाणाविरोधात, की जो को कोल्हापूरचा जो दिवाण आहे जो छत्रपती चौथे शिवाजी यांचा छळ करतोय या विरोधात त्यांनी त्याचा आवाज उठवला. मग म्हणून काय झालं तर ते बर्वे यांनी काय केलं, टिळक आणि आगरकर यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आणि याच्यामध्ये मग ह्या दोघांना तीन महिन्याचा तुरुंगवास झाला, तीन महिन्याचा तुरुंगवास. म्हणून तुमचं बर्वे प्रकरण याच्यामुळे तुरुंगवासाची शिक्षा. मग तुरुंगवासाच्या दरम्यान मग डोंगरीच्या तुरुंगातले एकशे एक दिवस पुस्तक चर्चेत आलेलं, डोंगरीच्या तुरुंगातले एकशे एक दिवस हे पुस्तक लिहिलं. त्यानंतर तुरुंगातनं जेव्हा ते सुटले तेव्हा त्यांचा महात्मा फुले आणि लोखंडे हं यांनी काय केलं होतं, सत्कार व मिरवणूक काढली होती. तो मुद्दा महत्त्वाचा आहे, ठीक आहे. तर एकत्र तुरुंगवास भोगला, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक ब फक्त बर्वे प्रकरण येणार. पुढील प्रश्न बघा, योग्य जोड्या लावायला सांगितलेत. William Carey, William Jones, Grant Duff, Warren Hasting. आणि इकडे तुम्हाला भगवद्गीतेच्या भाषांतराला प्रस्तावना, मराठी भाषेचा शब्दकोश, शाकुंतलाचे भाषांतर आणि वनवास सिद्धांत असं दिलेलं आहे, ठीक आहे. विल्यम कॅरे म्हटलं तर मराठी भाषेचा शब्दकोश हे तुम्हाला इथं लगेच जोडी जुळवता आली पाहिजे. म्हणजे अ ला दोन कुठे येतोय, तिन्ही ऑप्शनमध्ये, म्हणजे दुसरा ऑप्शन फक्त एलिमिनेट करू शकता कारण इथे एक दिलेलं आहे, म्हणजे एक तर घटक तुम्ही यामधून तुम्ही एलिमिनेट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला यामध्ये बघताना दुसरा घटक येतो ग्रँट डफ, ग्रँट डफ असू द्या किंवा त्याच्यानंतर वॉरेन हेस्टिंग्ज असू द्या. आता याच्यातून एक एक ऑप्शन तुम्ही ना एलिमिनेट करू शकता. वॉरेन हेस्टिंग्ज यांच्याबद्दल बघायला गेलं तर भगवद्गीतेच्या भाषांतराला प्रस्तावना, त्यामुळे ड ला एक, आता तुमचं उत्तर यामध्ये तुम्ही एलिमिनेट करू शकता. म्हणजे अ ला दोन आणि ड ला एक, अ ला दोन इथं आहे, इथं आहे, इथं आहे, परंतु ड ला एक म्हणजे इथे एक कुठे येतो, इथे येत नाही, एकाच ठिकाणी येतोय. याचा अर्थ पर्याय क्रमांक चार हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. मग बाकी तुम्ही विल्यम जोन्स शाकुंतलाचे भाषांतर असेल किंवा ग्रँड डफ म्हटल्यानंतर वनवास सिद्धांत असेल तर ह्या जोड्या तुम्ही नंतर जोडू शकता. फक्त घटक आहे ना तो समजून घ्या, कारण महत्त्वाचा आहे तो. पुढील प्रश्न आहे, एकोणीसशे सदोतीस मध्ये गांधीजींनी डॅश डॅश या वृत्तपत्रामधून एक लेखमाला प्रकाशित केली, त्याला मूळ शिक्षण वर्धा किंवा मूळ शिक्षण किंवा वर्धा योजना असं नाव दिलं. तर कोणत्या वृत्तपत्रातून ती लेखमाला प्रकाशित केली होती? यंग इंडिया, इंडियन ओपिनियन, त्याच्यानंतर नवजीवन आणि हरिजन असं दिलेलं आहे. ठीक आहे, तर ती कोणत्या वृत्तपत्रातून केली होती? तर एकोणीसशे सदोतीस म्हणजे हरिजन या वृत्तपत्रामधून त्यांनी ती लेखमाला प्रकाशित केली होती. तर या वर्धा योजनेचं तत्व काय होतं? काम करताना शिक्षण, काम करताना शिक्षण हे त्याचं महत्त्वाचं तत्व होतं. आणि ह्या तत्वावर आधारितच झाकीर हुसेन समितीनं पुढे अभ्यासक्रम तयार केला आहे, जो तुम्ही आपण एच आर डीच्या भागामध्ये बऱ्याच वेळा पाहिला असेल. तर घटक उत्तर येतं पर्याय क्रमांक चार बरोबर. पुढचा प्रश्न आहे, महर्षी धोंडो कर्वे, महर्षी वीरा शिंदे, गोपाळबाबा वलंगकर आणि किसन फागोजी बनसोडे. आता याच्यामधून तुम्हाला घटक लक्षात आला पाहिजे. यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक येतो, सगळ्यात महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे सन्मानबोधक निरापरित समाज. जेव्हा तुम्हाला असं दिलं जातं ना तेव्हा तुमच्या लक्षात आलं पाहिजे. सन्मानबोधक निरापरित समाज म्हटल्यानंतर किसन फागोजी बनसोडे येतंय का, म्हणजे ड ला दोन येतोय का, या ठिकाणी येतोय, याचा अर्थ पर्याय क्रमांक एक हे तुमचं करेक्ट आहे. महर्षी धोंडो कर्वे समता संघाची स्थापना हे येणार आहे या ठिकाणी. त्यानंतर वीरा शिंदे अस्पृश्यांना मंदिर प्रवेश मिळावा म्हणून केलेला सत्याग्रह आणि गोपाळबाबा वलंगकर दल पहिले दलित वृत्तपत्र वार्ताहर, त्याच्यामुळे तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक एक बरोबर. याच्यामध्ये ना जो आदिवासी व्यक्ती आणि त्यांचं योगदान त्याच्या संदर्भातले या जोड्या होत्या. सिंपलसा प्रश्न आहे, फक्त लॉजिक लावलं उत्तर सोडवता येतं. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना छत्रपती शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली होती? आता शाहू महाराजांनी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली होती? तरुण मराठा वृत्तपत्राला केली होती का? तरुण मराठा, तरुण मराठा म्हटल्यानंतर दिनकरराव जवळकर. त्यानंतर तेज, तेज सुद्धा वृत्तपत्र कोणाचं आहे? दिनकरराव जवळकरांचं. त्याच्यानंतर कैवारी, कैवारी सुद्धा पत्र कोणाचं आहे? दिनकरराव जवळकर. म्हणजे हे तिन्ही पत्र जे आहेत ना बघा, अ ब क, हे अ ब क पत्र कोणाची आहेत सगळी? दिनकरराव जवळकरांची होती, दिनकरराव दिनकरराव जवळकर याच्यावर बऱ्याच वेळा तुम्हाला विचारलं पण जातं, माहीत असू द्या. तरुण मराठा, कैवारी, तेज या वृत्तपत्रांना शाहू महाराजांनी मदत केली होती आणि तिन्ही पत्र कोणाची आहेत? दिनकरराव जवळकरांची. विजयी मराठाला मदत केली होती का? तर त्याचं उत्तर आहे हो. विजयी मराठा हे पत्र कोणाचं होतं? श्रीपतराव शिंदे. नाव लक्षात राहू द्या, श्रीपतराव शिंदे यांचं विजयी मराठा, याला पण छत्रपती शाहू महाराजांनी मदत केली होती. हंटर हे पत्र, हंटर पत्राला सुद्धा मदत केलेली आहे. हंटर हे पत्र आहे खंडेराव बागल यांचं. कोणाचं आहे ते? खंडेराव बागल यांचं, त्यांना सुद्धा मदत केली होती. म्हणजे शाहू महाराजांनी मदत केलेली पत्र इथं आता प्रश्नापैकी जर तुम्ही बघितलं तरी पाचीच्या पाच यांना मदत केली. त्यातली तीन कोणती आहेत? तरुण मराठा, तेज आणि कैवारी हे दिनकरराव जवळकरांचं आहे आणि विजयी मराठा श्रीपतराव शिंदेचं आहे. आयोग कुठं कन्फ्यूज करतं बऱ्याच वेळा, तर हे जे तरुण मराठा आणि विजयी मराठा यामध्ये तुम्हाला कन्फ्यूज केलं जातं. ह्या दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या. तरुण मराठा म्हटलं तर दिनकरराव जवळकर हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. विजयी मराठा म्हटलं श्रीपतराव शिंदे हे पत्र असणार आहे. ब्राह्मणेतर चळवळ त्यातले त्या महत्त्वाचे मुद्दे हे तुम्ही इथं बघू शकता. याच्याशिवाय महा शाहू महाराजांनी बऱ्याच पत्रांना मदत केली, त्यातली काही निवडक पत्र आपण पाहूया. जसं की जागरूक नावाचं पत्र होतं, या जागरूक नावाच्या पत्राला सुद्धा शाहू महाराजांची मदत आहे. जागरूक पत्र कोणाचं होतं? वालचंद कोठारी, हे नाव लक्षात घ्यायचं. कोणाचं होतं? वालचंद कोठारी या पत्राला सुद्धा त्यांनी मदत केली आहे. आता असं एक पत्र होतं, नुसतं नावच होतं ब्राह्मणेतर, ओके, म्हणजे नावाचंच आहे ब्राह्मणेतर, अशा नावाचं एक पत्र होतं. तर ते पत्र कोणाचं होतं? व्यंकटराव गाडे, व्यंकटराव गाडे यांच्या सुद्धा पत्राला शाहू महाराजांनी मदत केली होती. त्याच्याशिवाय दिनमित्र येतं मुकुंदराव पाटील, किंवा राष्ट्रवीर एक पत्र होतं, त्याला सुद्धा मदत केलेली आहे. राष्ट्रवीर, राष्ट्रवीर म्हणजे शामराव देसाई, नाव लक्षात ठेवा, शामराव देसाई यांचं राष्ट्रवीर, याला सुद्धा शाहू महाराजांनी मदत केलेली तुम्हाला पाहायला मिळते. तर इथं उत्तर असणारे सर्व पत्रांना मदत केली आहे. तर तुम्हाला बेसिकली हे नऊ दहा पत्र तर माहीत असू द्या. तरुण मराठा, कैवारी तेज दिनकरराव जवळकर, विजयी मराठा श्रीपतराव शिंदे, हंटर खंडेराव बागल, जागरूक वालचंद कोठारी, राष्ट्रवीर शामराव देसाई, ब्राह्मणेतर व्यंकटराव गोडे, त्यानंतर तुमचं राहतं दिनमित्र मुकुंदराव पाटील. बेसिकली हे नऊ दहा पत्र आहेत ना, एवढं लक्षात घ्या, ठीक आहे. पुढील प्रश्न आहे बघा, एकोणीसशे अठरामध्ये सयाजीराव गायकवाडांच्या अध्यक्षतेखाली अस्पृश्यता निवारण परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? म्हणजे सयाजीराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेली अस्पृश्यता निवारण परिषद असं म्हटलंय, कोणत्या ठिकाणी विचारले? नागपूर, मुंबई, अहमदाबाद की नाशिक? तर तुम्हाला एकोणीसशे अठरा या ठिकाणी दिले आणि याचा अर्थ हे मुंबईला असणार आहे, मुंबईला असणार आहे, मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेमध्ये कोण कोण उपस्थित होतं? तर महत्त्वाच्या व्यक्तींपैकी महात्मा गांधी उपस्थित होते, लोकमान्य टाळी टिळक उपस्थित होते, शाहू महाराज पण होते. तुम्हाला एक माहिती आहे का की एक महत्त्वाचं वाक्य आहे, ते वाक्य सुद्धा या परिषदेमधलं आहे टिळकांचं. टिळकांनी वाक्य काय म्हटलं होतं की देवांनी मला जर अस्पृश्यता पाळायला लावल्यास तर मी देवालाही मानणार नाही. हे ऐतिहासिक जे वाक्य होतं टिळकांचं ते याच परिषदेतलं. कोणतं वाक्य होतं? देवानं जर मला अस्पृश्यता पाळायला लावल्यास मी देवाला मानणार नाही, असं वाक्य आहे. हे वाक्य कोणाचं आहे? लोकमान्य टिळकांचं. पण ते कोणत्या परिषदेमधलं आहे? अस्पृश्यता निवारण परिषदेमधलं आहे. हे तुम्ही इथं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान खालीलपैकी कोणाला नागपूरमधल्या उठावास जबाबदार धरून फाशी देण्यात आलं? आता अठराशे सत्तावन्नचा उठाव, नागपूरमधल्या उठावास जबाबदार धरून फाशी कोणाला देण्यात आली? इनायतुल्ला खान, विलायत खान, कादर खान, सगळे खान नाव तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. तर अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि नागपूरमधला म्हणतंय तर तुमचं उत्तर आहे यापैकी वरीलपैकी सर्व बरोबर आहेत. म्हणजे इनायतुल्ला खान यांना पण फाशी दिली आहे, विलायत खानला यांना पण दिली आहे, कादर खान त्यांना पण देण्यात आलेली फाशी देण्यात आली होती. नागपूरमध्ये उठाव करायचं ठरलं तर त्याची तारीख काय होती? तेरा जून अठराशे सत्तावन्न ही तारीख उठाव करण्याचं ठरवलेलं होतं. मग आता हा उठाव करायचा आहे म्हणजे याच्यासाठी डायरेक्टली न करता त्याला काही सांकेतिक ठरलं होतं. संकेत म्हणजे कसं, इशारा ठरला होता की आकाशामध्ये शोभेचे दारूचे फुगे सोडले जाणार होते आणि मग उठाव केला जाणार होता. मात्र सैनिकांनी नागपूर संस्थानाचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न फसलं, कारण नागपूरची जी राणी होती बंकाबाई, त्यांचं नाव होतं बंकाबाई, बंकाबाई ही राणी होती, ती ॲक्च्युली इंग्रजांशी एकनिष्ठ राहिली. ही बंकाबाई होती ना, इंग्रजांशी एकनिष्ठ राहिली आणि एकनिष्ठ राहिल्यामुळं बातमी फुटली आणि बातमी फुटल्यामुळं बऱ्याच लोकांना पकडण्यात आलं. त्यातल्या इला इनायतुल्ला खान, विलायत खान आणि कादर खान यांना फाशीची शिक्षा झालेली होती. ठीक आहे, मग हे ॲक्च्युली उठाव तसं झालाच नाही, पण अगोदरच फोडण्यात आला, कारण बंकाबाई जी राणी होती ती इंग्रजांशी एकनिष्ठ राहिली त्यामुळे. मुद्दा क्लिअर होतोय का? ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे सुरुवातीच्या काळात सार्वजनिक सभेवर न्यायमूर्ती रानडेंचं वर्चस्व होतं. मात्र अठराशे शहाण्णव मध्ये टिळकांनी वर्चस्व मिळाल्यावर रानडेंनी डॅश डॅश या संघटनेची स्थापना केली. महाजन सभा, इंडियन असोसिएशन, डेक्कन सभा का ईस्टर्न वेस्ट इंडिया असोसिएशन असं म्हटलंय. आता एक लक्षात घ्या, जेव्हा सार्वजनिक सभा म्हणतो आपण, मग तुम्हाला प्रश्न पहिला पडला पाहिजे, या सार्वजनिक सभेची स्थापना कधी झाली? सार्वजनिक सभेची स्थापना झाली होती अठराशे सत्तर मध्ये. आता ही अठराशे सत्तर मध्ये जेव्हा सार्वजनिक सभा स्थापन झाली तर ती कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? तर जे औंधचे संस्थानिक होते भगवंतराव पंतप्रतिनिधी यांच्या अध्यक्षतेखाली, भगवंतराव पंतप्रतिनिधी यांच्या अध्यक्षतेखाली याची स्थापना झाली. त्यावेळी सचिव म्हणून आपले जे सार्वजनिक काका म्हणतो आपण ज्यांना, सचिव म्हणून ज्यांना म्हणतो सार्वजनिक काका किंवा ग वा जोशी यांचं नाव, हां ग वा जोशी किंवा त्यांना आपण सार्वजनिक काका या नावानं ओळखतो. हे काय होते त्यावेळी? सचिव होते. ठीक आहे, सार्वजनिक काका. लक्षात आहे का? अठराशे सत्तरला सार्वजनिक सभेची स्थापना झाली तर ती स्थापना औंधचे पंतप्रतिनिधी भगवंतराव पंतप्रतिनिधी यांच्या अध्यक्षतेखाली, सचिव होते ग वा जोशी. आणि सुरुवातीला मग प्रश्न असा म्हटला की यावर रानडेंचं वर्चस्व होतं आणि अठराशे शहाण्णवमध्ये टिळकांचे वर्चस्व मिळाल्यानंतर रानडेंनी ती सार्वजनिक सभा सोडली. मग सार्वजनिक सभेच्या ठिकाणी दुसरी सभा स्थापन केली, तर ती डेक्कन सभा होती का महाजन सभा होती हे तुम्हाला ओळखायचं आहे. याचं करेक्ट उत्तर येतं डेक्कन सभा ही संघटना स्थापन करण्यात आलेली होती. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा क्लिअर. पुढचा प्रश्न आहे, एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचं अधिवेशन ज्यांच्या यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलं. आयटकची स्थापना म्हटलं तर तुमचं उत्तर असणार आहे लाला लजपत राय. पहिल्या अधिवेशनाला पंडित मदन मोहन मालवीय, मोतीलाल नेहरू, मोहम्मद अली जिना बरेच लोक उपस्थित होते. या ठिकाणी तुमचं उत्तर असणार. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये डॅश डॅश या ब्राह्मणेतर व्यक्तीची सहाय्यक सरसुभा म्हणून नेमणूक करण्यात आली. सहाय्यक सरसुभा म्हणून कोणाची नेमणूक केली? श्रीपतराव शिंदे, खंडेराव बागल, दत्तोबा पवार का भास्करराव जाधव? ऑब्व्हियसली याचं उत्तर काय असणार आहे? भास्करराव जाधव, भास्करराव जाधव. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक नाव लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे दाजीबा विचारे हे एक नाव आहे. ठीक आहे, दाजीबा विचारे यांची कार्यकारी अभियंता म्हणून नेमणूक करण्यात आली होती. कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता हे एक बऱ्याच वेळा लक्षात ठेवा, कार्यकारी अभियंता. ठीक आहे, त्याच्याशिवाय ज्या कोल्हापूर संस्थानातल्या दवाखान्यात डॉक्टर म्हणून कोणाची नेमणूक केली होती तर कृष्णाबाई केवळकर. हां, कृष्णाबाई केवळकर हे एक नाव तुम्ही लक्षात ठेवू शकता, कृष्णाबाई केवळकर. हां, कृष्णाबाई केवळकर यांची स कोल्हापूर संस्थानातल्या दवाखान्यात काय केलं होतं? डॉक्टर म्हणून नेमणूक. हे तीन महत्त्वाच्या नेमणुका. भास्करराव जाधव सहाय्यक सरसुभा, तुम्हाला कार्यकारी अभियंता विचारलं दा तर तुम्हाला इथं काय लक्षात ठेवायचं आहे? दाजीबा विचारे, दाजीबा विचारे. आणि कृष्णाबाई केवळकर म्हटलं तर तुमचं उत्तर काय असणार आहे? कोल्हापूर संस्थानातल्या डॉक्टर म्हणून नेमणूक. पुढचा प्रश्न आहे, अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे चाळीस रोजी मुंबई येथे डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र सभा ही संघटना स्थापन करण्यात आली. आता संयुक्त महाराष्ट्र सभा ही संघटना एकोणीसशे चाळीस म्हटलंय. बापूजी आणि रामराव देशमुख, शंकरराव देव माडखोलकर असं ऑप्शन दिलेले आहे. तर याचं तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, रामराव देशमुख.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकांचा उल्लेख अमृत बाजार पत्रिकेनं देशप्रेमाने ओथंबलेला महापुरुष असा केलाय? आता देशप्रेमाने ओथंबलेला महापुरुष म्हणजे वासुदेव बळवंत फडके हे तुमचं करेक्ट असणार आहे. आता वासुदेव बळवंत फडके सुरुवातीला कोणत्या खात्यामध्ये लिपिक होते? तर सुरुवातीला रेल्वे खाता, त्यानंतर लष्कर खात्यात गेले होते, रेल्वे खात्यात, त्यानंतर लष्कर खात्यामध्ये लेखा विभागात त्यांची लिपिक म्हणून नेमणूक झाली होती लष्कर ह्याच्यामध्ये, पण सुरुवातीला रेल्वे खात्यामध्ये होते हे लक्षात ठेवा. अठराशे चौऱ्याहत्तर पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशनची स्थापना, ऐक्यवर्धनीची स्थापना असेल, दौलतराव नाईक यांच्या मदतीनं धामरी गावावर घातलेला पहिला दरोडा असेल, तर हे सगळे मुद्दे आहेत. तर याचं करेक्ट आन्सर येतं वासुदेव बळवंत फडके आणि हेच तुमचं या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे.